खमंग असं एकच नंबर झालेत कुरकुरीत खायला. हे बघा, हे बघा असं मस्त मी चिलून घेतले. आता ह्याच्यावरचं साल काढून घेतले. आता ह्याला कट करून घेऊया आपण. हे बघा असं कट करून घ्यायचं. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही कट करून घेऊ शकता. मोठा आहे जास्ती बटाटा. हे बघा, बघू शकता तुम्ही. थोडंसं जाडसर वाटत असेल तर तुम्ही पातळ पण करू शकता. आणि ह्याला पाण्यात टाकायचं. हे बघा असं मी सगळं ह्या पद्धतीने असं कट करून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं ह्या पद्धतीने मी कट करून घेतले. मस्त एकच नंबर झाले. आपले जसे बे विकतचे भेटतात ना तसे एक नंबर असे झाले. चला ह्याला आपण आपण आता पाण्यातनं काढून घेऊ, स्वच्छ धुवून घेऊ. पाणी गरम झालं आहे आपलं. आता हे आपण टाकून घेऊया पाण्यामध्ये. हे बघा असं करून असे टाकून घ्यायचं. मस्त एक नंबर झाले ती पांढरे. असं ह्या पद्धतीनेच कट करायचं, जास्ती बारीक पण नाही करायचं कट. आणि ह्याला ना फक्त पाच ते दहा मिनटं उकळू द्यायचं, जास्ती उकळू द्यायचं नाही. आपल्याला जास्त शिजवायचं नाही ह्याला, फक्त जास्तीत जास्त थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया ह्याच्यात. जास्ती नाही टाकायचं, थोडं टाकायचं, कारण की त्याच्यामध्ये मीठ गेलं म्हणजे चवीला चांगलं लागतं खायला. आपले फ्रेंच फ्राईज खायला एकच नंबर लागते. लहान मुलं आवडीनं खाते ती, लहान मुलं मोठे माणसांना सुद्धा आवडते हे.
एखादी उकळी येऊ द्यायचं ह्याला, म्हणजे शिजते. झाकण नाही लावायचं आणि जास्त शिजवायचं पण नाही. हे बघा, दहा मिनटं झाले आता. आता आपण काढून घेऊया साईडला, बघू शिजले का. बघू शकता तुम्ही, चांगलं शिजलंय मस्त. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, आता मी ह्या चाळणीमध्ये गाळून घेते. बघू शकता तुम्ही, आपण सगळं पाणी ह्याच्यामध्ये काढून घेऊ. असं ह्या पद्धतीनं पाण्याला चांगलं ह्याला पाणी नितरू देऊया. पाणी गेलं ना, ह्याला थोडंसं थंड होऊ द्या, गरम आहे, थंड होऊ देऊ ह्याला एक पाच मिनटं. मी फॅन लावते, सुकून घेते एक पाच मिनटं. हे बघा, मी एका ताटात ओतून घेतलं हे असं मोठ्या. हे बघा, हे मक्याचं पीठ टाकते मी दोन चमचे मोठे, बघू शकता तुम्ही. आणि दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेते. तांदळाच्या पे पिठामुळं कसं खरपूस होते ते कुरकुरीत आपले फ्रेंच फ्राईज. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया, कारण की अगोदर आपण मीठ टाकलं आहे त्याच्यामुळे जास्ती मीठ नाही टाकायचं. बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं तिखट, तिखट जास्त नाही टाकायचं, लहान मुलं खात आहेत. हे बघा, हे असं मिक्स करायचं हातानं. असं एकत्र मिक्स करायचं चांगलं ह्याला.
बघू शकता. हे बघा, आपलं तेल गरम झालंय. मी तेल गरम झाले का बघण्यासाठी टाकून घेतलं ते एक. मस्त असं आपलं तेल गरम झालंय. आता आपण टाकून घेऊया एक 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 एक. तेल बिल उडायची भीती असते, सांभाळून टाकायचं. ह्याला हलवायचं नाही, एकदम हलविलं ना ते तुटू पण शकते ते. एक दोन मिनटं झालं ना मग ह्याला हलवायचं, तोपर्यंत हलवायचं नाही, नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते तेलामध्ये, त्याच्यामुळं हलवायचं नाही लवकर. चला झाले, आता ह्याला का साईडला काढूया मस्त. हे बघा, हे चाळणीमध्ये काढते मी, कारण की तेल जर राहिलं तर तेल आपलं चाळणीमध्ये नितरतंय. मी दुसरी पण बॅच अशीच टाकून घेते. तेल उडण्याची भीती असते ना. आता व- कसं उन्हाळा दिवस आहे गरमीचं, जरा तेल उडलं अंगावर पडलं ना तर लेने के देने पड गया जाए, ऐसा काम हो जाएगा. इसीलिए सांभाळून करायचं. हे सगळे मी असं ह्याच पद्धतीने तळून घेते. हे बघा, मस्त असे फ्रेंच फ्राईज बनलेत आपले, बघू शकता तुम्ही. फ्रेंच फ्राईजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.